नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबद्दल आज एक अशी माहिती हाती लागली आहे जी तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच मोठे हसू आणेल. तुम्ही सर्वजण ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहात, पण आता ही प्रतीक्षा एका मोठ्या घोषणेकडे वळली आहे. या घोषणेमुळे तुमच्या खात्यात 1500 नाही, 2000 नाही, तर थेट 3000 जमा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा आकडा 3000चा कसा झाला आणि यामागे नेमके राजकीय गणित कोणते आहे? चला तर मग या 3000च्या मास्टर स्ट्रोकचा आणि त्यामागील निवडणुकीच्या गणिताचा आज आपण सविस्तर उलगडा करूया. तुमच्या मनातील चार मोठे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे 3000 कसे मिळणार? ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते सरकार एकाच वेळी देणार आहे का? तर दुसरा प्रश्न असा आहे, GR म्हणजे शासन निर्णयामध्ये नेमके काय आहे? 29 ऑक्टोबरचा GR 3000चा दाव्याला बळ देतो का? तर तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की थकीत हप्त्यांचं काय? ज्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना याच वेळी मागील पैसे मिळणार आहेत का? चौथा आणि शेवटचा प्रश्न जो की फार महत्त्वाचा आहे, बघा, आपल्याला 2100 रुपये मिळणार आहेत की 1500 रुपये? कारण की सरकारने निवडणुकीच्या वेळेस आपल्याला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आता सरकार जे आहे पूर्ण करणार आहे का? हे देखील तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ऑक्टोबरच्या हप्त्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आपण ज्या 3000च्या शक्यतेवर बोलत आहोत त्याचा मूळ आधार आहे महाराष्ट्र शासनाचा 29 ऑक्टोबर 2025 रोजीचा GR म्हणजे शासन निर्णय. तर या GR मध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे तर नीट लक्ष द्या. या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना ऑक्टोबर 2025 महिन्याचा आर्थिक लाभ देण्यासाठी निधी वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर यासाठी तब्बल 410 कोटी 30 लाख रुपये इतका निधी जो आहे वितरित करण्याची तयारी सरकारने दाखवली आहे. प्रशासकीय अडथळे आता दूर झालेले आहेत, त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे वितरणासाठी तयार आहेत. मग प्रश्न उरतो, GR मध्ये केवळ ऑक्टोबरचा उल्लेख आहे, मग नोव्हेंबरचा हप्ता लवकर कशाच्या आधारावर मिळेल आणि 3000 रुपये कसे मिळतील आम्हाला? तर बघा, GR चे गूढ आणि 3000 रुपयाचे एकत्रित मिळण्याचे राजकीय मास्टर स्ट्रोक कनेक्शन काय आहे ते आता जाणून घेऊया. या प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे सध्याच्या राजकीय घडामोडी, वेळेचे गणित आणि आगामी निवडणुकीच्या धोक्यात. 3000 रुपये म्हणजेच ऑक्टोबर प्लस नोव्हेंबरचे 1500 प्लस 1500 असे एकत्रित 3000 देण्याची शक्यता वाढण्यामागे सर्वात मोठे आणि निर्णायक कारण आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका आणि त्याची आचारसंहिता. निवडणुकांची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. एकदा का आचारसंहिता लागू झाली की सरकारला कोणत्याही मोठ्या आर्थिक घोषणा किंवा असे एकत्रित लाभ देता येत नाहीत, ज्यामुळे मतदारांवर थेट आणि मोठा प्रभाव पडेल. महिला मतदार हा आजच्या राजकारणात निर्णायक घटक बनला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे कोट्यवधी लाभार्थी हा सर्वात मोठा वोट बँक आहेत.
ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते आचारसंहितेच्या कचाट्यात सापडू नयेत यासाठी सरकारने दोन्ही हप्ते एकत्र करून आणि लवकर वितरित करून महिलांना थेट 3000चा आर्थिक दिलासा देण्याची रणनीती आखली आहे. तर बघा, दिवाळी झाली आणि दिवाळीला सरकारने जे आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकले नाहीत, तर दिवाळी झाल्यानंतर जे आहे GR काढण्यात आलेला आहे. का? कारण की आता या महिन्यात सरकार कधीही निवडणुकांची घोषणा करू शकतं आणि निवडणुकीच्या अगोदर जर लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये टाकले तर लाडक्या बहिणी खुश होतील आणि मतदान करतील. हा सरकारचा मास्टर स्ट्रोक आहे. आठवा, ज्यावेळेस विधानसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणुकीच्या ऐनवेळी 3000 रुपये जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे देण्यात आले होते आणि त्यामुळे मग सरकारला घवघवीत यश मिळालं होतं. आणि यावेळेस आता स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील सरकारला हेच करायचं आहे. त्यासाठी सरकारने तुमचे पैसे रोखून धरले होते. मग प्रश्न येतो eKYCचा. तर बघा, eKYC आता तुमची झाली असो किंवा नसो तरीही सरकार जे आहे तुम्हाला पैसे ट्रान्सफर करणार आहे, कारण की सरकारने तशा पद्धतीची घोषणा देखील केलेली आहे आणि सध्या eKYC process जी आहे तिला ब्रेक लागलेला आहे. बघा, अनेक लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की eKYC नसेल तर मग आम्हाला मिळणार का, तर आता त्यांनी चिंता करायचं काम नाही. पण आता मात्र जे आहे 3000 येण्याची शक्यता फार दाट आहे. आता उरला प्रश्न कोणता, तर ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला नाही, सोबतच सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर त्यांचे देखील इथे चान्सेस जे आहेत फार वाढलेले आहेत. त्यांचे eKYC मध्ये जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत, असं असताना त्यांची eKYC होऊ शकलेली नाही आणि त्यांना पैसे देखील मिळू शकले नाहीत, तरी त्यांना देखील हे पैसे येऊ शकतात. कारण की आता नीट लक्षात घ्या, ऑक्टोबर महिन्यामध्ये जो हप्ता मिळाला, ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींच्या राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त महिला होत्या त्यांना सुद्धा पैसे आलेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींनी तसे मेसेज देखील केले होते की सर आम्हाला पैसे आलेले आहेत, पण त्यांना ऑक्टोबरचा हप्ता दिला, पण मागचे जे हप्ते होते 2-3 महिन्याचे त्यांचे ते हप्ते मात्र पेंडिंग ठेवले आणि ऑक्टोबरचा हप्ता दिला. म्हणजे त्याचाच अर्थ काय की त्या पात्र होत्या, पात्र असून देखील सरकारने जे आहे त्यांना होल्डवर ठेवलं होतं आणि त्यांचे पैसे जे आहे होल्डवर ठेवले होते. पण आता मात्र ऑक्टोबरचा हप्ता दिल्यामुळे सरकार आता त्यांना नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता देणार हे क्लिअर झालेलं आहे. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न थकीत बाकीचा, जे आपले 4500 रुपये 3 महिन्याचे पेंडिंग आहेत ते देखील सरकार आता देऊ शकतं. निवडणुकीच्या तोंडावर काहीही होऊ शकतं. मतदारांचं मत घेण्यासाठी बघा, लाडकी बहीण जी आहे ती सगळ्यात मोठी वोट बँक आहे आणि ही वोट बँक सरकार गमावणार नाही. सरकार पूर्णतः प्रयत्न करत आहे की लाडक्या बहिणींना खुश करायचं, पण कधी करायचं, ज्यावेळेस निवडणुकीच्या ऐन तोंडावर. त्यामुळे बघा, जो GR आहे तो 29 तारखेला आता काढण्यात आलेला आहे. GR मध्ये जास्त जी आहे तरतूद करण्यात आलेली आहे. GR मध्ये दरवेळेस 330 कोटी रुपयांची तरतूद होत असते, पण यावेळेस वाढून 410 कोटीच्या वरी जे आहे तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे इथे सरकारचा हाच मानस असणार आहे की जेवढ्या लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या त्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नव्हते त्या तर सरकारवर नाराज आहेत. मग त्यांची ऐन निवडणुकीच्या वेळेस नाराजी दूर करायची आणि त्यांच्या खात्यात पैसे टाकून द्यायचे, म्हणजे काय होईल, आपलं त्यांचं मत जे आहे आपल्यालाच पडेल आणि सरकारला परत एकदा घवघवीत यश मिळेल. तर हा सगळा काही मास्टर स्ट्रोक सरकारची खेळी आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुढे अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो, तो म्हणजे 1500 रुपये येणार की 2100 रुपये? बघा, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सरकारने एक मोठी घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना जे आहे 2100 रुपये जे आहेत देण्यात येतील, पण कधी देण्यात येतील हे सांगितलं नव्हतं. आणि आता मात्र निवडणुका परत एकदा लागलेल्या आहेत. अशा निवडणुकीच्या टाइमला जे आहे सरकार मास्टर स्ट्रोक खेळतं आणि त्यामुळे 1500च्या ऐवजी 2100 रुपये देखील आपल्याला खात्यात येऊ शकतात. नाही तर मग सरकार आता निवडणुकीच्या टाइमला एक मोठी घोषणा करू शकतं की 2100 रुपये कधीपासून चालू होतील. असंही म्हणू शकतात की समजा जर आम्ही या निवडणुकीमध्ये विजयी झालो तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी आम्ही 2100 रुपये जे आहेत ते तात्काळ चालू करू. म्हणजेच जे आहे eKYC नंतर ज्या काही पात्र महिला असतील त्या पात्र महिलांना 1500च्या ऐवजी थेट 2100 रुपये खात्यात यायला सुरू होतील. पण कधी? निवडणुका झाल्यानंतर. आणि निवडणुकीमध्ये याची घोषणा सरकार करूच शकतं. सरकारने या अगोदर देखील असं केलं होतं, त्यामुळे 100% खात्री आहे की सरकार अशा प्रकारचा मास्टर स्ट्रोक देऊन एक हाती सत्ता मिळवू शकतं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आता इथे नीट समजून घ्यायचं आहे की निवडणुकीच्या तोंडावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे हप्ते आहेत म्हणजे 3000 रुपये आचारसंहितेपूर्वीच येण्याची शक्यता जी आहे फार जास्त आहे. थकीत रक्कमही याच वितरणात समाविष्ट होण्याची शक्यता आहे. पुढील 48 ते 42 तासात याबद्दल मोठी घोषणा होण्याची शक्यता देखील आहे. तर लाडक्या बहिणींनी काय करायचंय, आपले बँक खाते आणि मोबाईलवर येणारे मेसेजवर बारकाईने लक्ष ठेवायचं आहे. आता पुढील येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जे आहे पैसे कधीही येऊ शकतात, ठीक आहे, कारण की GR तर आलेला आहे आणि तुम्हाला माहित आहे प्रत्येक वेळेस ज्यावेळेस GR येतो त्याच्यानंतर लगेच 2 ते 3 दिवसात पैसे वाटप चालू होतं. त्यामुळे सगळ्यात पहिले तर आपलं जे आहे मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक आहे का ते सगळ्यात पहिले चेक करून घ्या, जेणेकरून जो आहे पैसे खात्यात जमा झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार आहे. चा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला भरभरून लाईक करायचा आहे. अशी संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.